स्वातंत्र्योत्तर काळात औद्योगिकरण आणि शहरीकरणामुळे घरांची कमतरता प्रकर्षाने जाणवू लागली आणि सन 1949 मध्ये दी बॉम्बे हाऊसिंग बोर्ड या देशातील पहिल्या गृहनिर्माण मंडळाची स्थापना महाराष्ट्र राज्यात झाली. महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेनंतर त्याचे महाराष्ट्र गृहनिर्माण मंडळात रूपांतर झाले. सन 1977 मध्ये निवारापूर्तीचे काम करणारी सर्व मंडळे एकत्र करून महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरणात अर्थात MHADAमध्ये विलीन करण्यात आली. गेल्या 76 वर्षात MHADAने राज्यातील अत्यल्प, अल्प, मध्यम व उच्च उत्पन्न गटांसाठी सुमारे 9 लाख घरांची निर्मिती करून सर्वसामान्यांच्या हक्काच्या घराचे स्वप्न पूर्ण केले आहे. भारताचे माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वांसाठी घरे हे ध्येय पूर्ण करण्याच्या दृष्टीने प्रधानमंत्री आवास योजना शहरी अंतर्गत MHADAची राज्यातील कामगिरी वर्षागणिक अधिक व्यापक होत चालली आहे. ऐतिहासिक वारसा लाभलेल्या मुंबईला आता पुनर्विकासाचे वेध लागले आहे. बीडीडी चाळ, मोतीलाल नगर, कामाठीपुरा, अभ्युदय नगर, सिद्धार्थ नगर, सरदार वल्लभभाई पटेल नगर यांसारख्या महत्वाकांक्षी प्रकल्पांमुळे मुंबईची क्षितिज रेषा तर बदलणार आहेच, पण वांद्रे रेक्लेमेशन, वरळी येथील आदर्श नगर आणि शीव येथील सिंधी कॉलनी यांसारखे समूह पुनर्विकास प्रकल्प नागरिकांच्या जीवनमानाचा दर्जा उंचवणारे प्रकल्प ठरणार आहेत. MHADAच्या केवळ मुंबईमध्ये 56 जुन्या वसाहती असून 114 अभिन्यास आहेत. सन 1949 पासून उभारण्यात आलेल्या या वसाहतींच्या पुनर्विकासातून सुमारे 6 लाख घरांची निर्मिती MHADA करणार आहे. या माध्यमातून या वसाहतींमधील रहिवाशांच्या जीवनात बदल होणार असून सर्वसामान्यांना गृहस्वप्नपूर्तीसाठी घरांची उपलब्धता होणार आहे. महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली व माननीय उपमुख्यमंत्री तथा गृहनिर्माण मंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या निर्देशानुसार ग्रोथ हब योजनेअंतर्गत राज्यात 30 लाख घरांच्या निर्मितीचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. यापैकी मुंबई महानगर क्षेत्रामध्ये 8 लाख घरांची उभारणी MHADAतर्फे केली जाणार आहे. बदलत्या वेळेनुसार नागरिकांच्या घराबाबतच्या संकल्पना बदलत आहेत आणि यातूनच प्रामुख्याने अधोरेखित झाली आहे भाडे तत्वावरील घरांची गरज. हीच गरज पूर्ण करण्याच्या उद्देशाने विद्यार्थ्यांच्या राहण्याची व्यवस्था, नोकरदार महिलांसाठी वसतिगृह, वृद्धांसाठी वृद्धाश्रम आणि सर्वांसाठी निवारा भाडे तत्वावर देण्याचे नियोजन MHADAतर्फे करण्यात येणार आहे. देशातील गृहनिर्माण क्षेत्रातील अग्रगण्य संस्था MHADA.